नागोबा गोविंदा पथकाने फोडली सर्वात मोठी दहीहंडी पृथ्वीराज उर्फ गोविंदराजे राजमाने यांच्या संकल्पनेतून साकारलेली म्हसवड शहरातील अखिल म्हसवड शहर ही सर्वात मोठी दहीहंडी नागोबा गोविंदा पथकाने पहिल्याच प्रयत्नात फोडण्याचा मान मिळवला यावेळी नागरिकांचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळाला नगर परिषदेसमोर लावलेली दहीहंडी पाहावयास शहरातील बालगोपाळ, महिला, वृद्धांनी प्रचंड गर्दी केली होती डीजेच्या तालावर गोविंदा पथके थिरकत होती या दहीहंडी उत्सवास माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम पाटील, मनोज पोल, बाळासाहेब माने, कुमार सरतापे, गोविंदराजे राजेमाने, काँग्रेस माण तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने आदी मान्यवर उपस्थित होते या बातमीचा आढावा प्रतिनिधी सचिन सरतापे यांनी घेतला Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नावाच्या हरीचे चांगलं गोव्याच्या राजाचे चांगलं.